भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुम्हाला एक जुन्या पद्धतीची रेसिपी शेअर करणार आहे. तर ही पुरी वगैरे काही नाही आहे, पुरीसारखंच आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे पण, आणि त्याला तेल लावून असे त्रिकोणी शेपमध्ये सगळे बनवून ठेवून द्यायचेत. आणि शेपूची भाजी घेतली आहे ती धुवून ठेवून दिली मी कट करून. झालेत आपले हे सगळे फळं असं लाटून. इकडे फळं म्हणतात त्याला, तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. आणि याला भरपूर लसण लागतो. लसण असा मोठा मोठा मी ठेचून घेतलेला आहे. नंतर एक मोठी कढई ठेवायची, नंतर त्यात तेल टाकायचं. तेल पण थोडं जरा जास्तच टाका. आणि तेल तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे लसण. लसण असं करपू द्यायचं नाही, पण थोडंसं लालसर होऊ द्यायचं. हे धुवून चिरून ठेवलेली मी भाजी आहे, हे आपले झालेले फळं आहेत, ठेचून ठेवलेला लसण आहे. आणि तो लसण आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे, जास्त करपू देऊ नका. नंतर आपल्याला एक साईड मी ठेवलं आहे गरम पाणी त्यावरतून सोडण्यासाठी. नंतर त्यात टाकायचे आपल्याला भाजी आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं मीठ टाकून. मीठ टाकायचं आहे त्यात आता आणि मिक्स करून ठेवा. मिक्स केल्यानंतर ती भाजी थोडी थोडी शिजल्यासारखी होते, त्याला पाणी पण सुटतं, पण ते काय आपल्याला दुसरं काय टाकायचं नाही त्यामध्ये, तेवढंच टाकायचं आहे. छान हेल्दी लागते आणि मुलं पण आवडीनं खातील, कारण त्यात मिरची वगैरे काय नसते. आणि ही थोडीशी मी त्यातली प्लेटमध्ये काढून ठेवली आहे. आणि ही भाजी पूर्ण काय करायची आपल्याला, अर्धी असे पसरवून घ्यायची आणि नंतर जे बनवलेले फळं आहेत ना ते एक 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 लेअर असं लावून घ्यायचे सगळे, कारण त्या वाफेमुळं ते उमगले जातात. आणि झालं आहे आपलं हे. झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, ताट झाकून ठेवायचं त्यावर. एक फुल गॅसवर ठेवू नका, मीडियम गॅसवर ठेवा. नंतर उमगल्यानंतर काय करायचं, एक ग्लास गरम पाणी त्यामध्ये सोडायचे आणि परत आपल्याला त्या भाजीचा लेअर लावायचे. नंतर त्यावर आज परत भाजी सोडायची आणि परत एकदा लेअर लावून घ्यायचे. आणि ते बनवलेले दुसरे फळं आहेत ना ते पण फळं त्याच्यावर ठेवून द्यायचे. पूर्ण एक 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 करून कवर करून घ्यायचे. आता मी भाजी टाकते त्यावर आणि नंतर त्यावर आपल्याला टाकायचे ते फळं आणि ते पण उमगून घ्यायचे आणि ते 10 मिनटं ठेवायचे. परत आपल्याला एक ग्लास गरम पाणी सोडायचे त्यावर, मग ते चांगले उमगले जाते. मोमोजपेक्षा तरी भारीच लागतील खायला. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. झाले आपले झटपट असे फळं. वेळ लागेल पण मुलांना आवडतील. शेजवान चटणीसोबत तर मस्तच लागते खायला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.